नमस्कार मित्रांनो, काही अतिसभ्य लोकांना आमचे व्हिडिओ आवडत नाहीत. अशा अतिसभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ अजिबात पाहू नयेत. मित्रांनो, आमच्या व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे वाटतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजकालच्या अनेक बायकांना शांत, सुशिक्षित पोरगं नको वाटतं. त्यांना थोडा बारीक, तुडतुडीत, बिनधास्त आणि बेधडक वागणारा पोरगा हवासा वाटतो. अशा पोरांच्या बोलण्यात खुमारी असते, हालचालीमध्ये आत्मविश्वास असतो आणि वागण्यात काहीतरी वेगळं असतं. हे पोरगं थेटपणे बोलतं, लपाछपी करत नाही, बाईचं नाव घेऊन बोलतात, तिच्याशी बघताना नजर चुकवत नाहीत. त्यांच्या बिनधास्त वागण्यात एक प्रकारची ओढ असते. बाईला वाटतं हा पोरगा मला थेट प्रेम करेल. काही पोरं अभ्यासात नाहीत, पण त्यांना बायांचं मन कसं जिंकायचं हे माहीत असतं. त्यांच्या आवाजात जरा भारदस्तपणा असतो आणि ते बाईकडे बघताना तिला हवी तशी नजर देतात. काही बायकांना वाटतं हा मुलगा फार गोंडस वाटतो, पोरग्यात काहीतरी कडक आहे. शब्दाचं जाळं न करता थेट प्रेमाची भावना दाखवतो. त्याच्या स्पर्शात हिंमत असते आणि नजर थेट हृदयावर बसते. अशा पोरांमध्ये जरी पैसे, शोभा किंवा मोठेपणा नसला तरी त्यांचं व्यक्तिमत्व झपाटून टाकणारं असतं. बाईला भावतो तो पोरगं जो तिच्यासमोर लाजत नाही, जो विचार करतो ती बाई आहे पण माझं बायकोसुद्धा होऊ शकते. त्याच्या आत्मविश्वासामध्ये गोडी असते. तो गरीब असला तरी मनाने श्रीमंत असतो. काही बायकांना वाटतं सुशिक्षित, सॉफ्ट माणसं प्रेमात फार हळवी होतात, पण रांगडा पोरगा संकटात खंबीर उभा राहतो. हे पोरगं त्यांच्या बायकीवर प्रेम करतात, पण दाखवण्याची भाषा वेगळी असते. त्यांचं प्रेम शब्दात नाही तर कृतीत असतं. बाईला हवं असतं एक अस्सल नातं, जिथे खोटेपणा नसेल, गोंडस बोल आणि हाच खरा स्वभाव असतो अशा रांगड्या पोरांचा. म्हणून बाई त्या पोरांकडे ओढली जाते, कारण तिला वाटतं हा माणूस थोडा उग्र आहे पण मनाने खरा आहे. अशा पोरांचा तोरा बाईच्या मनात घर करतो. ते सरळ बोलतात पण त्यांचं बोलणं हृदयात घुसतं. ते प्रेम करताना बाईच्या डोळ्यात पाहतात आणि म्हणतात, तुला खरोखरच हवं आहे ना मी? बाईला वाटतं बाकीचं सगळं नंतर पाहू, पण असं प्रेम करणारा माणूस कमी नसतो. म्हणून बाईला ते रांगडे, झपाटलेले, साधे पण दमदार व्यक्तिमत्व असलेले पोरं आकर्षित करतात. ते तिला वाटतात खरे गोड आणि विश्वासू, शरीरावर नाही मनावर उमटलेले. धन्यवाद.